नमस्कार, आपण पाहतात pandhari sanchar news channel. Pandharpur नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय समीकरणांमध्ये नाट्यमय बदल होत असून विठ्ठल परिवार, परिचारक गट आणि नव्याने आकार घेत असलेल्या तिसऱ्या आघाडीमुळे वातावरण चांगलेच तापले आहे. काही दिवसांपूर्वी विठ्ठल परिवारातील नेते एकत्र आले होते, त्यामुळे परिचारक गटाला मोठे आव्हान उभे राहील अशी चर्चा होती. मात्र अभिजित पाटील यांनी अचानक घेतलेल्या एक्झिटमुळे या ऐक्याचा प्रभाव कमी झाला आणि त्यांच्या भूमिकेबाबत तर्कवितर्क रंगू लागले. या एकजुटीचे शिल्पकार म्हटल्या जाणाऱ्या दिलीप बापू धोत्रे यांनी विठ्ठल परिवार एकरूप आहे असे स्पष्टीकरण दिले, परंतु प्रत्यक्षात अंतर्कलह गंभीर असून पडद्यामागील हालचाली उघड होत आहे असे संकेत स्पष्ट आहेत. विश्वसनीय सूत्रांनुसार अभिजित पाटील आणि अनिल सावंत यांच्या नेतृत्वाखाली तिसरी आघाडी तयार करण्याचे प्रयत्न वेगात सुरू आहेत. अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर महत्त्वाची बैठक झाली असून Bhagirath Bal ke यांच्या काही नगरसेवकांनीही उमेदवारीसाठी विचारणा केल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान नागेश काका भोसले हे या नव्या आघाडीच्या गळ्याला लागल्याची जोरदार चर्चा आहे. त्यांच्याशी चर्चाही पूर्ण झाल्याचे बोलले जात असून आघाडी मजबूत करण्यासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. शहरातील चर्चेनुसार भाजपाकडे सक्षम उमेदवाराची कमतरता भासू लागली असून Bhagirath Bal ke यांच्याशी संपर्क साधण्याच्या हालचाली सुरू असल्याची कुजबूज आहे. मात्र अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. दरम्यान परिचारक गटाकडून नगराध्यक्ष पदासह काही प्रभागातील उमेदवारांची घोषणा अद्याप झालेली नाही. फॉर्म भरण्यास अवघे 2 दिवस राहिले असतानाही तिन्ही गटाकडून अधिकृत यादी जाहीर न झाल्याने इच्छुकांमध्ये मोठी अनिश्चितता निर्माण झाली आहे. याच दरम्यान कोणत्याही गाजावाजाविना तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून प्रणिता Bhagirath Bal ke यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अधिकृत घोषणेकडे पाहत बसलेले इच्छुक नगरसेवक सैरभैर असून या अनिश्चिततेमुळे पंढरपूरचे राजकीय वातावरण अधिकच तापले आहे.